गोमाजी पाटील यांचं नाव दिलेलं आहे, बरोबर. आपल्या आगरी समाजाचं जे स्मारक आहे त्या स्मारकाला सुद्धा आपण किती वामनदा आगरी समाजाला आपण जे सगळ्या शाळांमध्ये हा चांगला कार्यक्रम झाला पाहिजे याकरता मी आग्रही राहणार आहे आणि त्याची सुरुवात या वर्षापासून मी काय.
आगरी महोत्सव दोन हजार पंचवीस बदलापूर सातवं वनदादा म्हात्रे, शरदजी म्हात्रे, श्रीधरजी पाटील सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. सर्व प्रमुख मान्यवरांना विनंती राहील की आपण समोर आपण या ठिकाणी स्थानबद्ध व्हायचे. निर्वाचित नगरसेवक कुळगाव बदलापूर नगर परिषद आपले मनपूर्वक स्वागत. सर्व कार्यकर्त्यांना विनंती राहील आपण या ठिकाणी ज्या कार्यक्रमाची वाट बघत असा असा कार्यक्रम आज आपल्या बदलापूर शहरामध्ये होणार आहे. वाजवायचे नाहीये. कार्यक्रम आज संपूर्ण या ठिकाणी आपल्याला आनंदमय या ठिकाणी घालवायचे आहे, यासाठी आपण प्रयत्न कर. आजचा कार्यक्रम आगरी महोत्सव
शंभरला बघा साहेब, टेस्ट बघा. मक्का बाबळा नाचणीच्या नळ्या साठ बघा मॅडम, टेस्ट करून बघा.
वामन म्हात्रे फाउंडेशन दोन हजार पंचवीस यंदाचे सातवं
नाचणी आहे, ओरिजिनल आहे.
खुर्च्या आहेत खाली, या साईडला खुर्च्या खाली आहेत. स्टेजच्या उजव्या बाजूला खुर्च्या खाली आहेत, तिकडे जाऊन बसून घ्यावं.
आवडीचा कार्यक्रम अर्थातच प्रत्यक्षात सर्व आपल्या पाहुण्यांना, सर्व मंडळीला
फोक लोक लोकसंगीताचं दान, माय मराठीचं गुणगान. पण त्या अगोदर सर्व प्रेक्षकांना अगदी नम नम्र निवेदन आहे, सर्वांनी आपापले गणराया आता एवढा मोठा तीन तासाचा कार्यक्रम करायचा तर याच्यासाठी प्रॅक्टिस पण केली पाहिजे, तालमी सुद्धा केले पाहिजे. नाही म्हणजे असं तालचं ताल पिवळा रंग
एज्युकेटेड फॉर्म झाले म्हणून त्याला आता
म्हणजे काय? म्हणजे तो थोडीफार दाखवणारी आहे. आलं सोडू पाशाती करण आपलं आपलं चरण, आलं सोडू पाशाती करण आपलं आपलं चरण, व्यामानी आई शिकवण कर माय भरविते घास हो आपल्या पिल्लास काढूची पट्टा पोटाला स्वतः उपाशी राय. निवृत्ती ज्ञानदेव
ते मग चाळीस रुपये. बोला काय देऊ? जळगाव स्पेशल. बोला.
आय ज्ञान अन पाऊस आणलाय.